डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे सोशल मीडियाचे अभंग. सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 12 डिसेंबर 2023च्या अंकामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. सोशल मीडियाचं वास्तव मांडणारी ही वात्रटिका अर्थात अभंगाच्या स्वरूपात. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सोशल मीडियाचे अभंग. लाईक द्यावे लाईक घ्यावे, लाईक द्यावे लाईक घ्यावे, खूप भारी आयडिया. लाईक द्यावे लाईक घ्यावे, खूप भारी आयडिया. यावरती सोशल मीडिया चालत असे, यावरती सोशल मीडिया चालत असे. पुन्हा एकदा पहिला अभंग, लाईक द्यावे लाईक घ्यावे, लाईक द्यावे लाईक घ्यावे, खूप भारी आयडिया. यावरती सोशल मीडिया चालत असे, यावरती सोशल मीडिया चालत असे. अभंग क्रमांक 2, अकाउंट ही फेक डीपी ही फेक. खोट. अकाउंट फेक डीपी ही फेक, बाया बापड्यांचा चाळा, सारे रिकाम टेकडे गोळा, ग्रुपो ग्रुपी, सारे रिकाम टेकडे गोळा, ग्रुपो ग्रुपी, सारे रिकाम टेकडे गोळा, ग्रुपो ग्रुपी. पुन्हा दुसरा अभंग, अकाउंट ही फेक डीपी ही फेक, अकाउंट ही फेक डीपी ही फेक, बाया बापड्यांचा चाळा, सारे रिकाम टेकडे गोळा, ग्रुपो ग्रुपी, सारे रिकाम टेकडे गोळा, ग्रुपो ग्रुपी. पुढचा आणि तिसरा अभंग, कुणी अंधे कुणी मिंधे, कुणी अंधे कुणी मिंधे, सारी भाडोत्री पिलावळ. कुणी अंधे कुणी मिंधे, सारी भाडोत्री पिलावळ, चाले ट्रोलिंगचा खेळ रात्रंदिवस, चाले ट्रोलिंगचा खेळ रात्रंदिवस. कुणी अंधे कुणी मिंधे. तिसरा अभंग पुन्हा एकदा, कुणी अंधे कुणी मिंधे, सारी भाडोत्री पिलावळ. कुणी अंधे कुणी मिंधे, सारी भाडोत्री पिलावळ, चाले ट्रोलिंगचा खेळ रात्रंदिवस, चाले ट्रोलिंगचा खेळ रात्रंदिवस.
सदरील वात्रटिकेचा शेवटचा आणि चौथा अभंग, सिटीझन आणि नेटिझन. सिटीझन आणि नेटिझन कसे सोसावे आभास. सिटीझन आणि नेटिझन कसे सोसावे आभास. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स सूर्य म्हणे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स सूर्य म्हणे, सूर्य म्हणे. चौथा अभंग पुन्हा एकदा, सिटीझन आणि नेटिझन. सिटीझन आणि नेटिझन कसे सोसावे आभास. व्हर्च्युअल रियालिटी. सिटीझन आणि नेटिझन कसे सोसावे आभास. आर्टिफिशियल इंटेलिजन्स सूर्य म्हणे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स सूर्य म्हणे, सूर्य म्हणे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सोशल मीडियाचे अभंग. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.